बड्या राजकीय नेत्याच्या मुलीने सोशल मीडियावरून वडिलांचा फोटो हटवला. एकनाथ खडसे भाजपमध्ये जात असल्यामुळे रावेर लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार कोण असणार यावर गेल्या काही दिवसांपासून चर्चा होत होती. या संदर्भात जयंत पाटील, रोहिणी खडसे आणि रवींद्र पाटील यांच्यात गुप्त चर्चा झाली होती. अखेर श्रीराम पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या रणधुमाळीत आयाराम गयाराम प्रकार होत आहेत. पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्याच्या अनेक घटना घडतात. एकाच परिवारातील सदस्य वेगवेगळ्या राजकीय पक्षात असल्याचं चित्र अनेक ठिकाणी दिसतंय. आता जळगाव जिल्ह्यातील बडे नेते एकनाथ खडसे यांच्या मुलीने वेगळा निर्णय घेतलाय. एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्यांनी आपल्या सोशल मीडिया पेजवरून एकनाथ खडसे यांचा फोटो हटवलाय. एकनाथ खडसे भाजपमध्ये जात आहेत, परंतु त्यांची मुलगी रोहिणी खडसे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहण्याचा निर्णय घेतलाय. एकनाथ खडसे यांची सून रक्षा खडसे विद्यमान खासदार आणि आता रावेर लोकसभेच्या भाजप उमेदवार आहेत. आता सासरा आणि सून एक पक्षात तर वडील आणि मुलगी वेगवेगळ्या पक्षात असणार आहेत. यामुळं रोहिणी खडसे यांनी त्यांच्या सोशल मीडिया पेजवरून एकनाथ खडसे यांचा फोटो हटवलाय. एकनाथ खडसे हे भाजपमध्ये जात असले तरी त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांनी राष्ट्रवादीतच राहणं पसंत केलंय.